हॅलो फ्रेंड्स, मी अविनाश कोटील. तुम्ही मला ओळखताच ना? हा सुरगाण्याचा आहे मी. अ, काही नाही, आलो होतो जरा इकडे. अ, माझं काही फिजिकल ग्राउंड होतं एक. इथं तुम्ही मागे स्टेडियम बघू शकता. हे बघा, एक नंबर वाटतं. हे जे स्टेडियम आहे, ह्या स्टेडियमला ग्राउंड आहे माझं. पण अ, आज नाही आहे, उद्या असणार. आताच माझी फिजिकल टेस्ट झाली मध्ये आणि आता निघालो आहे. इकडे बिल्डिंगचं काम वगैरे चालू आहेत. आणि मित्रांनो, हे ग्राउंड कुठं कुठं आहे माहिती आहे का? अ, हे ग्राउंड जे आहे डी एन एच, दादरा अँड नगर हवेली. खूप छान असं असं स्टेडियम आहे. इथं I P L matches होतील बहुतेक. ह्या बिल्डिंग स्टेडियमचं कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, आणखीन पूर्ण नाही झालं. इकडे त्याच्यासाठी काही गेस्ट युजर्स असतील त्यांच्यासाठी आहे. अ, सांगायला खूप काही आहे, पण मला खूप दमवलं आहे. आम्ही सकाळी अ, नऊ वाजेपासून बसलेलो, दोन वाजेपर्यंत झालं आहे. फिजिकल टेस्ट कंप्लीट झालं आहे. बघू आता उद्या पंचवीस किलोमीटर चार तासात पळायचं म्हटल्यावर काहीतरी आहे, अवघड आहे. पण आता बघू, देवाच्या कृपेने झालं तर. प्रॅक्टिस आहे थोडीफार आपली, तसं काही नाही. आपण पंचवीस किलोमीटर करू चार तासात कवर, पण रिस्क आहे. काय आता करावं वाटतं यार, इथून दमन जवळ आहे म्हणून दमनला जाऊन यावं, पण अं, एकीकडे वाटतं थोडा आराम पण करून घ्यावा, कारण उद्याची हा, मेहनत आहे राव. आपल्याला वाटतं तेवढं सी एन एच पण केंद्रशासित प्रदेश आहे इथं. हा जो एरिया आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा एरिया येतो, बहुतेकांना माहिती असेल. स्टेडियम बघा किती मोठं आहे. आता थोडं लांब आल्यावर कॅमेरा झूम करतोय तर किती छान दिसतंय. ओके मित्रांनो आणि मित्र हो, हे आहे फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट जी उद्या होणार. आज तर फक्त फिजिकल झालं. स्टार्टिंग पॉईंट इथूनच आहे आम्हाला. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगूशी वाटतंय, हे नमो medical education and research institute आहे. इथं खूप छान फॅसिलिटीज आहेत. इन्स्टिट्यूट सिलवासामध्ये ऑपरेशन्स वगैरे करण्यासाठी वगैरे खूपच अ, मस्त आहे हे. चाललोय जरा रस्त्यानं, दमवल्यासारखं वाटतंय, पण यार काय करणार, जायचं तर आहे ना, कुठंतरी थांबावं लागेल.